नमस्कार, आज आपण करणार आहे इथं नाष्टा सेंटर मिळतात तर मऊ लुसलुशीत उपीट. ते परफेक्ट मेजरमेंटने करणार आहे, कुणीही करू शकेल. रेसिपीला सुरुवात करू. एक अर्धा चमचा तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा. रवा बारीक घेतलेला आहे, मी मऊ उपीट करणार त्यामुळे बारीक घेतलेला आहे. तुम्हाला जसं मोकळा जर उपीट करायचं असेल तर मोठा रवा घ्यायचा. त्यामुळे छोटा चमचा जिरे टाकून घेतलेले तर जिरे हे सोबत भाजून घ्यायचे, म्हणजे खूप छान असं उपीटाला स्वाद येत आहे. आणि दोन ते तीन मिनटासाठी बारीक गॅसवरती भाजायचं. रवा कच्चा नाही राहिला पाहिजे आणि कलरही बदलला नाही पाहिजे. पांढरा शिपट रवा झालेला आहे आणि कलरही चेंज झाला नाही. रवा भाजून झाला की त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घ्यायचे, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त शेंगदाणे टाकू शकतात. त्यामध्ये दहा ते बारा काजूच्या पाकळ्या टाकायच्या. हलके शेंगदाणे भाजले की टाकायचं. मग शेंगदाणे काजू आता एकसारखे भाजून झाले की लगेच काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये अजून अर्धा चमचा तूप टाकले, कारण पहिलेच होतं त्यामध्ये. एक छोटा चमचा मोहरी टाकायची, एक चमचा उडदा डाळ, एक चमचा हरभरा डाळ टाकायची, अर्धा इंच आलं घेतलेलं खिसून आणि आपल्या आवडीप्रमाणे मिरच्या टाकायच्या. मी तीन मिरच्या टाकलेल्या आहेत. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकायचे. याला अजिबात करपून द्यायचं नाही आहे, बारीक गॅसवरतीच मिक्स करून घ्यायचं. उपीटमध्ये आलं टाकलं म्हणजे खूप छान असं चवी लागत आहे. तुम्ही एकदा नक्की टाकून बघा, खूप छान असं स्वाद येत आहे. त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत बारीक कापून, तेही टाकून घ्यायचं. कांद्याला फक्त मऊ करून घ्यायचं आपल्याला, गुलाबी रंग आणायचा नाही. गुलाबी जर रंग आला कांद्याचा तर उपीट लाल होते. कांदा चांगला मऊ झाला की रवा जी भाजून घेतला ते टाकून घ्यायचं. त्यामध्ये कांद्यासोबत एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि त्यामध्ये उकळायला पाणी टाकणार आहे. असं कांद्यासोबत एक मिनिटासाठी परतून घेतलं म्हणजे खूप छान असं उपीट होतं आहे. एक वाटी रवा म्हणलं की तीन वाटे पाणी घ्यायचं आणि पाणी उकळूनच घ्यायचं, असं थंड पाणी अजिबात घ्यायचं नाही. आणि थोडंसं पाणी टाकायचं, मिक्स करायचं, थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठ होत नाही. तर तुम्ही पहिलं पाणी टाकून मग रवा टाकून घेतलं तरी चालतंय, पण रवा टाकताना पण थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे गाठ होत नाही. तर असं दाबून दाबून घ्यायचं, एखादी जर गाठ झाली असेल तर ती फुटून जाते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स करून झालं की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा साखर टाकायची आणि त्यालाही हलवून घ्यायचं आहे. आताच मीठ आणि साखर टाकलं म्हणजे सगळीकडे एकसारखं मिक्स होतं आहे. आणि हलवून घ्यायचं, बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून तीन ते चार मिनटासाठी वाफ काढून घ्यायची. म्हणजे वाफ काढून घेतलं म्हणजे खूप छान असं उपीट होतं आहे. अगं छान असं मऊ लुसलुशीत उपीट तयार झालं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि तळून घेतलेले शेंगदाणे काजू टाकून घ्यायचे आणि त्यावर कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे शेवटला टाकायचे म्हणजे कुरकुरीत राहते. तर पहिले जर टाकले तर शेंगदाणे मऊ पडते. तर की छान असं उपीट तयार झालं, एकदम पांढरं शेपट तयार झालं आहे. आणि कुणीही करू शकते, कशा केलीत की सोप्या पद्धतीने. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. नाष्टा सेंटर मिळतं तसं मऊ लुसलुशीत उपीट तयार आहे. ते झटकीपट होतं आहे, जास्त टाईमही लागत नाही आणि चवीला एकदम भन्नाट असं होतं आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.